खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे जागतिक योग दिन साजरा. शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंदनगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासी मुजावर सर यांनी विद्यार्थ्यांना आपल्या जीवनात योगाचं काय महत्त्व आहे आपल्या मनोगतातून सांगितलं. त्यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा सर यांनी नियमित योगा केल्यामुळं आपलं आरोग्य कसं चांगलं राहतं याविषयी माहिती आपल्या मनोगतातून दिली. यानंतर विद्यालयातील श्री थेमगिरे SK sir यांच्या देखरेखीखाली विद्यार्थ्यांकडून योगाची विविध आसने करून घेण्यात आली. यामध्ये प्राणायाम, कपालभाती, भुजंगासन, ताडासन, मकरासन इत्यादी योगासनाचे प्रकार करून घेण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा सर, विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. शेवटी या कार्यक्रमाचे आभार श्री SB Magdum sir यांनी मानून योग दिनाच्या कार्यक्रमाची सांगता केली.